प्रभू रामचंद्र आणि स्वामी समर्थ यांच्याबद्दल वादग्रस्त विधान करणाऱ्या ज्ञानेश महाराव याच्यावर गुन्हा दाखल करा. हिंदू एकता आंदोलनाची पोलिसांकडे मागणी. व्हॉट्सॲप ग्रुप, फेसबुक, इंस्टाग्राम आदी सोशल मीडियामध्ये आलेला व्हिडिओ पाहिला आणि ऐकला असता त्या व्हिडिओमध्ये ज्ञानेश महाराव या व्यक्तीने संभाजी ब्रिगेडच्या मुंबईतील कार्यक्रमामध्ये हिंदू देवदेवतांच्या आणि संत पुरुषांबद्दल आक्षेपार्ह आणि वादग्रस्त विधाने केलेली आहेत. सदरची विधाने करताना त्याने पुढीलप्रमाणे विधाने केलेली आहेत. धोब्याचे ऐकतो, बायको बाळंतपणात असताना त्या धोब्याचं ऐकून पाठवून देतो, तिचं बाळंतपण होतं आणि आपण त्याला देव मानतो, आपली आपल्याला लाज वाटायला हवी. तसेच प्रभू रामचंद्रांच्या घराण्याबद्दल श्री ज्ञानेश महाराव यांनी त्याच भारतात स्वामी समर्थांच्या बाबतही बेताल विधाने करून श्री समर्थ भक्तांच्या भावना दुखावल्या आहेत, याची सुद्धा नोंद घ्यावी. हिंदू समाजाच्या भावना दुखावण्याच्या हेतूने जाणून बुजून आक्षेपार्ह आणि अश्लील विधाने केली आहेत, त्यामुळे आम्ही सर्व हिंदूंच्या भावना आमच्या दुखावल्या आहेत. तरी ज्ञानेश महाराव या व्यक्तीवर हिंदू समाजाच्या देवदेवता आणि महापुरुषांचा अपमान करून धार्मिक भावना दुखावल्याबद्दल तात्काळ गुन्हा दाखल होऊन त्याला तात्काळ अटक व्हावी आणि सदर इसमावर कठोरात कठोर कारवाई व्हावी. तसेच संभाजी ब्रिगेड अधिवेशन आयोजित केलेल्या संयोजकांवर देखील गुन्हा दाखल करून त्यांना सह आरोपी करण्यात यावं. या मागणीसाठी हिंदू एकता आंदोलन आणि हिंदुत्ववादी संघटना यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय मोरे यांच्याकडे तक्रार अर्ज देण्यात आला आहे. यावेळी हिंदू एकता आंदोलन प्रदेशाध्यक्ष माजी आमदार नितीन राजे शिंदे, लक्ष्मण नवलाई, अविनाश मोहिते, अजयकुमार वाले, अवधूत जाधव, अनिरुद्ध कुंभार यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.
मुंबई येथे संभाजी ब्रिगेडचं जे अधिवेशन झालं, त्या अधिवेशनामध्ये अधर्मी, धर्म न मानणारा हिंदू द्वेष्टा ज्ञानेश महाराव यानं हिंदूंचं दैवत मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्रांच्या बद्दल त्यांची विटंबना करणारे, त्यांचा अपमान करणारी वक्तव्य केली. तशीच श्री स्वामी समर्थांच्या बद्दल आणि हिंदू देवदेवतांच्या बद्दल अपमानास्पद वक्तव्य केली. ती सगळी वक्तव्य टीव्हीवरून, फेसबुकवरून, व्हॉट्सअपवरून आणि अनेक चॅनलवरून त्या ठिकाणी व्हायरल झाली. संपूर्ण देशामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या गोष्टीचा ठिकठिकाणी निषेध होतोय. आज सांगलीतील हिंदू धर्मियांच्या वतीनं SANGLI शहर पोलीस स्टेशनमध्ये येऊन आम्ही सर्व हिंदू धर्मियांनी या ज्ञानेश महाराव याला ताबडतोब अटक करून त्याचा जो कार्यक्रम ज्यांनी आयोजित केला होता त्या संभाजी ब्रिगेडच्या संयोजकावर गुन्हे दाखल करावे आणि ज्या ज्या ठिकाणी ज्ञानेश महाराव अशा पद्धतीनं हिंदू देवदेवतांच्या बद्दल बेताल वक्तव्य करेल त्याचे कार्यक्रम त्या ठिकाणी जाऊन हिंदूंनी आक्रमक होऊन उधळून लावले पाहिजे. हिंदूंनी हे सहन करता कामा नये. हेच जर मुस्लिम समाजाच्या देवदेवतांच्या बद्दल त्यानं असे जर शब्द वापरले असते तर आतापर्यंत त्यानं मार खाल्ला असता. आणि म्हणून हिंदूंना जागा होऊन आक्रमक होऊन ह्याला विरोध केला पाहिजे. आम्ही जी मागणी ह्या ठिकाणी केलेली आहे, आम्ही जो तक्रार अर्ज दिलेला आहे त्या अर्जाची दखल घेऊन SANGLI शहर पोलिसांनी त्या ठिकाणी त्याच्यावर गुन्हा दाखल केला पाहिजे आणि ज्ञानेश महाराव याचा ह्या सर्व हिंदू धर्मियांच्या वतीनं तीव्र शब्दामध्ये धिक्कार करतो.
Bureau report, SBN Marathi, Sangli.